संविधान दालन बनले तालुका विज्ञान प्रदर्शनाचे खास वैशिष्ट्य. बावन्न नावे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन शिक्षण विभाग पंचायत समिती राधानगरी व श्री शंकर धोंडी पाटील माध्यमिक विद्यालय कंथेवाडी व विद्यामंदिर कंथेवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने कंथेवाडी या ठिकाणी संपन्न होत आहे. तीन दिवस चालणाऱ्या या विज्ञान प्रदर्शनामध्ये प्रत्येक शाळेने आपल्या विविध उपकरणे सादर केली होती. त्यामध्ये शेतीविषयक पूरक अवजारे आधुनिक तंत्रज्ञान वापरून कशी वापरली जातात याचीही माहिती देण्यात आली. तसेच रस्त्यावर घडणाऱ्या अपघात टाळण्यासाठी कोणती उपाययोजना केली जावी, सौर ऊर्जेचा वापर करून काही उपकरणे सादर करण्यात आली. तसेच रोबोटिक सायन्सचा वापर करून काही उपकरणे सादर करण्यात आली. या विज्ञान प्रदर्शनाचे खास वैशिष्ट्य ठरत आहे ते संविधान दालन. भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाल्याने हिरक महोत्सवी वर्ष म्हणून हे दालन उभारण्यात आले आहे. संविधान निर्मिती पूर्वीचा काळ, संविधानाची निर्मिती कशा पद्धतीने झाली, संविधानातील महत्त्वाचे शब्द आणि त्याचा अर्थ, सामाजिक न्यायाची गरज, धर्मनिरपेक्षता, लोकशाही, मूलभूत हक्क, कर्तव्य याची मांडणी तक्त्याच्या स्वरूपात येथे करण्यात आली आहे. सोपी भाषाशैली, ग्राफिक्सचा वापर करून ही माहिती विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न तेथे करण्यात आलेला आहे. विज्ञान प्रदर्शनामध्ये पहिल्यांदाच अशा पद्धतीचे संविधान दालन उभा करण्यात आल्याने विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांची हे दालन पाहण्यासाठी गर्दी होत आहे. ही संकल्पना राबविण्यासाठी कल्पक गट शिक्षणाधिकारी श्री दीपक मेंगाने सोबत विस्तार अधिकारी श्री नारायण आयरे यांचे सहकार्य लाभले. या डिजिटल फलकांची संकल्पना संविधान संवादक राजवैभव शोभा रामचंद्र आणि संविधान संवाद समितीचे कार्यकर्ते हर्षल जाधव व अमृता जाधव, प्राचार्य चंद्रशेखर कांबळे यांनी मांडणी केली होती. न्यूज शाहीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.